माजी आमदार वसंत गीते यांच्या संपर्क कार्यालयासमोर मोठ्या पोलीस फौज फाट्यासह Nashik महानगरपालिका अतिक्रमण विभाग परिसरातील अतिक्रमण कारवाईसाठी दाखल झाली आहे. Nashik शहरात मुंबई नाका परिसरात माजी आमदार वसंत गीते यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संपर्क कार्यालय या कार्यालयासमोर आज Nashik महानगरपालिका अतिक्रमण विभाग मोठ्या पोलीस बंदोबस्तात परिसरातील अतिक्रमण हटविण्यासाठी दाखल झाली असून पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठी गर्दी केली आहे. जोपर्यंत Nashik महानगरपालिका अतिक्रमण विभाग लेखी ऑर्डर दाखवत नाही तोपर्यंत कारवाई करू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका गीते समर्थकांनी केली आहे. Star 1 Maharashtra Newsसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
राजकीय भांडण आहे, राजकीय राहून द्या. गोरगरिबाचं नुकसान कशाला करू राहिले? काय त्यांचा संबंध बिचाऱ्यांचा? साहेब, लेखी ऑर्डर दाखवा, तुम्ही कारवाई करा, आम्ही विरोध करणार नाही. लेखी ऑर्डर दाखवा. हे हॉटेल तोडायचं म्हणता आता.
एक
काय पद्धत राहते का?
मिनिट साहेब, एक मिनिट. जागा आहे या महामंडळाचा आहे.
महामंडळाची जागा आहे.
महामंडळाच्या जागा आहे. या सोसायटीवाल्यांनी परमिशन दिले. या ज्या जागा आहे या महापालिकेने येते.
पावत्या भरता महापालिकेत.
एसटी महामंडळ जागा आहे, एसटी महामंडळ जागा आहे, त्यांचं त्यांची अग्रीमेंट आहे.
महामंडळ
तुमची ऑर्डर काय? तुमची ऑर्डर दाखवा, कागद दाखवा. कागदावर काय म्हणतो तुमचं? द्या, बस, हा, हा.
त्या नावाच्या वकील आहे आपल्याकडे, बोलून घ्या.
तुमची ऑर्डर काय आहे? तुमची ऑर्डर काय आहे? ही जागा कोणाची, काय कोणाची, सर्व व्यवस्थित करा ना. महामंडळ.